नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ मित्रांनो वास्तुशास्त्राचा आपल्या जीवनाशी खोल संबंध आहे असं म्हणतात की घरात चुकीची दिशा किंवा एखादी छोटीशी वस्तूही वास्तुदोषाचे कारण बनू शकते अनेकदा एखादी व्यक्ती यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी खूप मेहनत करते पण तरीही तिला मनासारखे यश मिळत नाही या मागे घरात असलेली नकारात्मक ऊर्जा कारणीभूत असू शकते वास्तुशास्त्रात अनेक अशा गोष्टी सांगितल्या आहेत ज्या घरात चुकूनही ठेवू नयेत नाहीतर दुर्दैव आयुष्यभर साथ सोडत नाही यामुळे केवळ आर्थिक नुकसान होत नाही तर व्यक्ती मानसिक दृष्ट्याही त्रस्त राहते चला जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार कोणत्या गोष्टी आहेत ज्या घरात दारिद्र्यता आणतात एक सूर्योदयानंतर उशिरापर्यंत झोपलेले राहणे किंवा अंतरुणातच पडून राहणे घरात नकारात्मकता आणते आपल्या इथे सूर्योदयापूर्वी उठण्याची परंपरा आहे आणि असे मानले जाते की असे केल्याने घरात समृद्धी येते कुणाला जर कर्ज दिले असेल किंवा परत घ्यायचे असेल तर हे काम सूर्यास्ता आधीच करून टाका सूर्यास्तानांतर जर तुम्ही कोणाला पैसे देता तर ते आर्थिक नुकसानाचे कारण ठरू शकते लहानपणी तुम्हाला नक्की चावण्याची सवय असल्यास त्यावर कोणी ना कोणी ओरडलेच असेल असे म्हणले जाते की असे केल्याने राशीत सूर्य कमजोर होतो डोळ्यांचे आजार होतात आणि अपयश मिळते कधीही रात्री स्वयंपाकघर घर अस्वच्छ ठेवू नका जर तुमच्या किचनमध्ये वापरलेले भांडे आणि घाण असेल तर माता अन्नपूर्णा रुष्ट होऊ शकतात त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि अन्नधान्यात घट होते रात्री घरात झाडू लावू नका वास्तुशास्त्रानुसार असे करणे चुकीचे आहे असे मानले जाते की झाडूत लक्ष्मी मातेचा वास असतो आणि रात्री झाडू लावल्यास त्या रुष्ट होतात म्हणूनच झाडूला पाय लागणेही अशुभ मानले जाते जर तुमच्या घरात चप्पल जोडी भिकुरलेल्या असतील तर यामुळे अनावश्यक तणाव निर्माण होतो आणि धणात घट होते व यश प्राप्तीत अडचणी येतात जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर अंधार असेल तर ते फारच अशुभ मानले जाते दरवाजावर अंधार असेल तर यशस्वी होणारी कामंही बिघडू शकतात मेहनतीनंतरही यश मिळत नाही दोन म्हणूनच बाथरूमधील बादली नेहमी पाण्याने भरलेली ठेवा जर पाणी नसेल तर ती उलटी करून ठेवा अनेक लोक अंथुणावर बसून जेवतात जे की फार चुकीचे असते वास्तुशास्त्रातही हे चुकीचे मानले गेले आहे असे केल्याने लक्ष्मी माता रुष्ट होतात आणि अंथरूण घाण होते अशा अंथरुणावर पडतात घरात स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्या कारण जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी मातेचा वास असतो पण सूर्यादयानंतर झाडू फोचा लावू नका यामुळे आर्थिक अडचणी निर्माण होतात वास्तुशास्त्रानुसार सौंदर्याचं प्रतीक असू शकतो पण तुटलेला आरसा नकारात्मक ऊर्जा आणि दुर्दैव आकर्षित करतो यामुळे घरातील सदस्यांच्या जीवनावर वाईट परिणाम होतो प्रगतीसह आर्थिक परिस्थितीवरही नकारात्मक प्रभाव पडतो आणि तुटलेला आरसा लगेच काढून टाका अनेक लोकांची सवय असते की हे नळ उघडात ठेवतात आणि पाणी वाहू देतात वास्तुशास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते यामुळे तुम्हाला आरोग्याशी संबंधित त्रास होऊ शकतो आणि तुम्ही मानसिकदृष्ट्या कमजोर होऊ शकता ती शास्त्रानुसार कृत्रिम आर्टिफिशियल झाडे किंवा फुले घरात ठेवणे अशुभ मानले जाते या गोष्टी घरात असतील तर घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढू लागतो आणि कुटुंबातील सुखशांती भंग होते कृत्रिम आर्टिफिशियल रोपे दिसायला नक्कीच छान वाटतात पण यामुळे कुटुंबातील सदस्यांचे संबंध बिघडू शकतात लोकांमध्ये दिखाव्याची सवय वाढू लागते आपण अनेकदा ज्या गोष्टींची गरज नसते त्या ठेवतो त्यामुळे तिथे जाळे लागणे किंवा त्या, कि त्या खोलीची सफाई न होणे सामान्य असते जिथे घाण असते अशा घरात लक्ष्मी माता वास करत नाही अशा घरात राहणाऱ्या लोकांना आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो आणि दारिद्र्यता पाय पसरू लागते कर्ज वाढू लागते गंज लागलेले खराब लोखंड शक्य तितक्या लवकर घरातून बाहेर टाकावे घरात कधीही जुने खराब किंवा गंज लागलेले कुलूप ठेवू नये असे मानले जाते की यामुळे घरातील लोकांची प्रगती थांबते आणि यशामध्ये अडथळे निर्माण होतात तुटलेली भांडी अरसा झाडू मग इलेक्ट्रॉनिक सामान फोटो फर्निचर दिवा वगैरे कोणतेही तुटलेले सामान घरात ठेवू नये यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते उत्पन्नावर परिणाम होतो आणि व्यक्ती दृष्ट्या कुटुंबात काही लोकांचे आरोग्य ठीक नसेल तर तुमच्या घरात झाडे असू शकतात वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरात वाढलेले झाडे ठेवत असाल तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आरोग्यविषयक समस्या उद्भवू शकतात म्हणून जर तुम्ही घरात झाडे ठेवत असाल तर त्यांना रोज पाणी द्या जेणेकरून ती ताजे राहतील चार वास्तुशास्त्रानुसार घरात तुटलेली किंवा बंद घडाळे असेल तर ती तात्काळ काढून टाका बंद घड्याळ तुमच्या काळावर वाईट परिणाम करू शकते त्यामुळे घरात राहणाऱ्या लोकांना तणाव व वा दुर्दैवाला सामोरे जावे लागते त्यामुळे नकारात्मक ऊर्जा सोडत नाही म्हणूनच जर घरात कुठे बंद घड्याळ असेल तर ते दुरुस्त करून घ्या किंवा त्याला घराबाहेर करा वास्तुशास्त्रानुसार तुम्हाला जर अँटिक वस्तू गोळ्या करण्याची हौस असेल तर ती वस्तू काळजीपूर्वक आणा कारण अशा प्राचीन वस्तू अनेकदा त्यांच्या मागील मालकांची ऊर्जा आणि कहाण्यासोबत घेऊन येतात म्हणून अँटिक वस्तू घरात आणण्याआधी तिचा इतिहास जाणून घ्या कारण याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्ष आले की आपण नवीन कॅलेंडर लावतो पण जुने काढून टाकण्याऐवजी जपून ठेवतो असे बिलकुल करू नये कारण जुना कॅलेंडर भूतकाळाचे प्रतीक असतो त्यामुळे जुने कॅलेंडर तात्काळ घरातून काढून टाका जर तुमची आर्थिक परिस्थिती खराब असेल तर त्याचे एक कारण असेही असू शकते की तुम्ही संध्याकाळ नंतर दूध दही आणि मीठ यासारख्या वस्तूंचे ताण करता असे मानले जाते की संध्याकाळ नंतर या वस्तूचे दान केल्याने आर्थिकदृष्ट्या नकारात्मक परिणाम होतो तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर पश्चिम किंवा पश्चिम कोपऱ्यात झाडू ठेवा मात्र चुकूनही उत्तर पूर्व किंवा दक्षिण पूर्व कोपऱ्यात किंवा पूजा घरात झाडू ठेवू नका तसेच तुटलेली किंवा जुनी झाडू वापरू नका पाच स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि अन्न भंडार कधीच रिकामे ठेवू नये पण वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये ठेवण्याचे पात्र रिकामे असते निघून जाते आणि लक्ष्मी मातेसोबत अन्नपूर्णा माता देखील रुष्ट होऊ शकतात त्यामुळे हे लक्षात ठेवा की घरातील अन्न भंडार कधीही रिकामे ठेवू नये अन्नाच्या पात्रात काहीतरी नक्कीच असावे असे सांगितले जाते की आपली पर्स कधीच रिकामी ठेवू नये जर पैसे नसतील तर एक नाणे तरी ठेवा पर्स रिकाम्या ठेवल्यास लक्ष्मी माता नाराज होतात आणि सुखशांती निघून जाते यामुळे हे लक्षात ठेवा पूजा घरात ठेवलेला कलश कधीच रिकामा ठेवू नये सांगितले जाते की पूजा कशात ब्रह्म विष्णू आणि महेश यांचा वास असतो पूजा कशाचा संबंध व्यक्तीच्या जीवनाशी असतो त्यामुळे विशेषतः हे लक्षात ठेवा की पूजा कलश कधीही रिकामा नसावा त्यामध्ये गंगाजल नक्कीच भरून ठेवा त्यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि प्रगतीचे सर्व मार्ग खुले होऊ शकतात सूर्योदयानंतर केसामध्ये कंगवा करणे वास्तुदोष मानले जाते संध्याकाळी केस विंचरणे टाळा असे केल्यास लक्ष्मी माता वृष्ट होऊ शकतात सहा महिलांनी स्वयंपाकघरात स्नान केल्यानंतरच प्रवेश करावा स्नान करण्यापूर्वी स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करू नये लक्ष्मी मातेला प्रसाद अर्पण करण्याआधी जर तुम्ही काही खाल्ले तर ती वृष्ट होऊ शकतात जसे घर जिथे स्त्री नेहमी रागात असते आणि कधीही आनंदी नसते तिथे लक्ष्मी मातेची कृपा राहत नाही घरात नारी शक्तीचा सन्मान न करणे हे देवीचा अपमान मानले जाते श्री देवी स्वरूप असते तिचा अपमान केल्याने आपण लक्ष्मी मातेला रागवतो देवी देवतांची खंडित मूर्ती फाटलेले फोटो किंवा ग्रंथ हे घरात ठेवणे अशुभ मानले जाते ते पवित्र नदीत विसर्जित करावेत चुकूनही स्वयंपाकघरात औषधे ठेवू नयेत ही सवय घरातील सदस्यांच्या आरोग्यावर परिणाम करते बाथरूम आणि टॉयलेटचे दरवाजे अनावश्यकपणे उघडे ठेवणे हे दुकान किंवा घरात सतत पैशाचे नुकसान करणारे असते हेही लक्षात ठेवावे की दरवाजाचे उघडणे आणि बंद करणे हे आवाज न करता करावे सात वास्तुशास्त्रानुसार मिठाचा संबंध शनिदेवाशी आहे असे मानले जाते की इतरांकडून कधीही फुकटाचं मीठ घेऊन वापरू नये जर काही कारणास्तव मीठ घ्यावे लागले तर त्याच्या बदल्यात काहीतरी द्यावे फुकटात मीठ वापरल्याने जीवनात रोख आणि कर्ज वाढू शकते वास्तुशास्त्रानुसार फुकटात मिळालेल्या सुईचा वापर कधीच करू नये फुकटात सुई घेतल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरातील लोकांमधील प्रेमाचा संबंध बिघडतात हे तुमच्या वैवाहिक जीवनावर आणि आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम करू शकते उत्तम हेच की बाजारातून नवीन सुई खरेदी करूनच वापरावी चुकूनही फुकटात मिळालेला रुमाल वापरू नये असे मानले जाते की रुमाल जर फुकटातच घेतला आणि वापरला तर लोकांमध्ये मतभेद मनमुटाव आणि वादविवाद वाढतात त्यामुळे कधीही इतरांचा रुमाल मागून वापरू नये आणि स्वतःचाही कोणाला देऊ नये या दोन्ही गोष्टी शनिदेवाशी जोडलेल्या असतात असे मानले जाते की लोखंड आणि तेलाचे फुटात वापरणे हे जीवनात विपरीत परिणामांना आमंत्रण देणे दाणात घेतलेल्या लोखंडामुळे घरात दारिद्रता येते तर मागवलेले तेल आर्थिक आघाडीवर माणसाला कमजोर बनवते तुम्ही पै पै साठी होऊ शकतात त्यामुळे या गोष्टी कधीच मागून वापरू नयेत या सर्व वास्तुशास्त्रीय मार्गदर्शनाचा उद्देश केवळ जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे मानसिक शांतता मिळवणे आणि आर्थिक समृद्धीकडे वाटचाल करणे हाच आहे जेव्हा आपण आपल्या घरात शिस्त स्वच्छता आणि सकारात्मक सवयीचा अवलंब करतो तेव्हा निसर्ग आपोआपच आपल्याला कृपावंत करतो घर म्हणजे केवळ चार भिंतींचं बांधकाम नाही तर ती एक ऊर्जेची जागा आहे जिथे प्रेम आदर भक्ती आणि शुद्ध विचारांची वस्ती असेल तिथे लक्ष्मी माता निश्चितच वास करते चला तर मग आजपासून आपल्या घरातील दोष दूर करून सुख समृद्धीच्या दिशेने पहिले पाऊल टाकूया स्वच्छ घर सकारात्मक विचार आणि भक्तीपूर्ण जीवन हाच खरा वास्तुशास्त्राचा मंत्र आपल्या आयुष्यात समाधान आनंद आणि लक्ष्मी माता यांचे सतत वास राहो हीच शुभेच्छा धन्यवाद